नमस्कार मित्रांनो, पुणे प्रॉपर्टी बाजारमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आपल्यासाठी एक नवीन प्रॉपर्टी एका नवीन लोकेशनसाठी घेऊन आलेलो आहे. चला तर मग या प्रॉपर्टीबद्दल अधिक माहिती जाणून घेऊयात. ही प्रॉपर्टी आपली वाघोली या ठिकाणी आहे. BGS कॉलेजपासून अगदी जवळ असलेली ही आपली प्रॉपर्टी आहे. या ठिकाणी आपणाला एकूण 6.5 गुंठ्यांचे प्लॉट्स मिळणार आहेत. हा प्लॉटच्या समोरील व्ह्यू आहे. प्लॉटला जाण्यासाठी हा 20 फुटी रस्ता सुद्धा या ठिकाणी आपण दिलेला आहे. आपण आता प्रत्यक्षात प्लॉटचा व्ह्यू पाहणार आहोत. प्लॉटच्या आजूबाजूचा परिसर सुद्धा डेव्हलप झालेला आहे. प्लॉट अंतर्गत हा पूर्ण 20 फुटी रस्ता संपूर्ण प्लॉटसाठी दिलेला आहे. हा आपला प्लॉट नियोजित आर झोन असा प्लॉट आहे. या प्लॉटचा स्वतंत्र सातबारा सुद्धा होणार आहे. या प्लॉटची किंमत ही 20 लाख रुपये आहे, जी की प्राइस ही निगोशिएबल प्राइस असेल. 5.5 गुंठे आणि 1 गुंठा असे एकूण 6.5 गुंठ्यांचा हा प्लॉट पुणे वाघोली येथे राधेश्वरी नगर या ठिकाणी आहे. हा असा पूर्ण 6.5 गुंठ्यांचा ओपन प्लॉट आपण पाहिलेलो आहेत. आजूबाजूचा परिसर सुद्धा डेव्हलप झालेला आहे. जर तुम्ही वाघोलीमध्ये प्लॉट शोधत असाल तर ही तुमच्यासाठी एक उत्तम संधी आहे. चला तर मग मंडळी, भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन लोकेशनसाठी. तोपर्यंत धन्यवाद. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि बेल आयकॉन.